Vamos a ver todo, todo lo que hay. Disimular, así el problema y la duda no nos ven pasar. El que se enoja, mi amor, pierde un turno y se baja.
मी पंकज आपलं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही परत एक नवीन बेत आखला आहे. आज कुठंतरी एका नवीन भटकंतीला पाहूया कुठं जायचं आहे. आज माझ्यासोबत मोठा ग्रुप आहे, आज सारे फॅमिली मेंबर्स आहे. नेहमीप्रमाणे माझे गुनू, माझी बहीण, दाजी आणि प्रकाश आणि माझा भाचा आयांश. चला निघूया आपण आज कुठं चांगल्या भटकंतीला. पाहू कुठं जायचं, एक्सप्लोर करू. कोण आला? आयु आला. उतर खाली.
A few moments later.
सर्वात अगोदर आम्ही सर्वांनी निर्णय घेतला काहीतरी नाश्ता वगैरे करूनच घेऊ, म्हणून अशी नाशिकची तर्रीदार तिखट मिसळ खाऊन सुरुवात केली. चला खाऊयात, मग फिरायला जाऊ. मित्रांनो, आम्ही आलोय आता इथं त्र्यंबकेश्वरला. मस्तपैकी इथला नजारा बघा. सर्वे आलो आम्ही. मस्त पाऊस होता, रिमझिम पाऊस होता आणि इथपर्यंत पोहोचलोय. पाहू आपल्याला काय होतं आता इथले एक्सप्लोर करू आपण. इथं इथला पूर्ण परिसर आपण एक्सप्लोर करू. मित्रांनो, इथं मोठ्या प्रमाणात गर्दी असते, त्यातही आम्ही शनिवारच्या दिवशी गेलो, विकेंड होता, त्यामुळे अजून गर्दी होती. भाविकांसाठी भली मोठी रांग होती मंदिरात जाण्यासाठी, दर्शनासाठी. तोपर्यंत मी आजूबाजूचा हा परिसर एक्सप्लोअर केला. मंदिराच्या परिसरामध्ये असे छोटे मोठे दुकाने, स्टॉल आपल्याला दिसतात. देशभरातून आलेले भाविक आपल्याला दिसतात. असा हा परिसर पूर्ण गजबजलेला आणि गर्दीचा आहे. पाऊस झाल्याने आजूबाजूचा परिसर खूप आल्हाददायी आणि प्रसन्न झालाय. मस्त आपण एक्सप्लोर करू मंदिराचा आजूबाजूचा परिसर. मित्रांनो, मंदिरात जाण्यासाठी खूप मोठी रांग आहे. पाहू आपण आजूबाजूचा परिसर, तोपर्यंत एक्सप्लोर करू.
मित्रांनो, आपण चालत चालत जर थोडं अजून पुढं आलो तर हा आपल्याला ब्रह्मगिरीचा, अर्थातच गोदावरीचं उगमस्थान असलेला हा पर्वतरांगांचा परिसर पाहायला मिळतो. आणि तिथंच गोदावरी नदीचं मंदिर पण आपल्याला खाली बघायला मिळतं, जे मी झूम करून तुम्हाला दाखवलंय. आणि आजूबाजूचं ते नेहमीच गर्दी आणि वर्दळ. एल ई डी स्क्रीनवर आपल्याला मंदिरामधील ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला मिळतं. आणि ही काही अशी मंदिरे आहे जी जुन्या पद्धतीची दगडी बांधकाम असलेली मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. पुढंच ह्या मंदिरांच्या आडोशामध्ये आपल्याला एक कुंड पाहायला मिळतो, जिथं लोक स्नान करतात. चला आपण पुढं जाऊयात अजून. असं सुंदर असं जुन्या पद्धतीचं बांधकामावर केलेलं नक्षी काम दिसतंय आपल्याला. हाच तो कुंड मी म्हणत होतो जिथं लोक येतात आणि स्नान करतात.
भाई आयुष्य एवढं होतं, आपण तेव्हा काही फिरलो होतो का असं काही
अशा पद्धतीने आपण इथं आलोय मित्रांनो. बघ ना हे भाई साहब, अशा पद्धतीने आपण एक्सप्लोअर करतोय त्र्यंबकेश्वर. परत एकदा असा जोरदार वादळी वाऱ्यासोबत पाऊस आला मित्रांनो. आणि मंदिराच्या एका आडोशामध्ये आम्ही उभं राहिलो. खूपच पाऊस होता. पाऊस कधी विश्रांती घेतो याची वाट पाहत बसलो. ए भाऊ, घोंगडी फुल पाऊस आलाय, फुल पाऊस.
बिन बघा,
काय रे प्रकाश, काय म्हणतो?
पाऊस आहे, पाऊस इतका आहे की उमजाना काही. उमजलं तर पाऊस कमी होतो.
फुल पाऊस होता, पण आता रिमझिम थांबलाय पाऊस थोडा. चला पुढं जाऊ. आयु इकडं मस्त बसलाय वरती. हा, पायी चालायचं टेन्शन नाही. असा सुंदरसा निसर्ग दिसतोय आपल्याला.
अशा पद्धतीनं मस्त आमचं चाललंय. कसं वाटतंय? मस्त आवाज सुटली. चला आता जाऊ मस्त पैकी.
आयूला विचारा, आयूला कसं वाटतंय? आयूला विचारा कसं वाटतंय? आयु
आयु कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
चला चला जाऊया. चला मित्रांनो, आपण आता इथून निघूया पुढच्या स्टॉपला. त्र्यंबकेश्वरचा आपण मंदिराकडचा परिसर पूर्ण एक्सप्लोर केला,
भरपूर प्रकार, भरपूर.
भरपूर आपण इथे एक्सप्लोर केलंय. चला निघूया पुढच्या डेस्टिनेशनला. मित्रांनो आपला त्र्यंबकेश्वरचा मित्रांनो आपला त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग झालेला आहे, तर त्या व्हिडिओला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्कीच द्या. आता पुढचा आपण ब्लॉग करणार आहोत एका नवीन स्पॉटवर. तोपर्यंत take care, bye bye. Hello friends, यांना चलो नाशिक.
दोन एक.
मित्रांनो, आपलं त्र्यंबकेश्वरचं.